की हारूनही आम्ही जिंकलो आहे की आमच्या देशाचे प्रधानमंत्रींनी शपथ घेतली आहे. मी आम्ही मी जरी हारली पण आम्ही आणि आमची भावना तिथे जेव्हा मोदीजी शपथ घेत होते ते आम्ही जिंकलोच आहे.
आप दिल्ली से आए हैं.
अरे दिल्ली दिल्ली आपलं सगळ्यांना माहीत आहे की प्राईम मिनिस्टरचींची स्वेरिंग होती, सगळे मंत्रिमंडळचा शपथविधी झाला आहे, तर त्याकरिता आपण गेलो होतो आणि भा भारतीय जनता पार्टीची कार्यकर्ता म्हणून मी आहे, तर त्याकरिता गेली होती.
कशा पद्धतीने पुढील वाटचाल असणार आहे? तुम्हाला हायकमांड म्हणजे दिल्लीवरून बोलावणंही आलं होतं अशी माहिती आमच्याकडे मिळते आहे. काय चर्चा झाली? अमित शहाजीशी भेट झाली का काय?
मला असं मी तुम्हाला एवढंच सांगू शकते की दिल्लीमध्ये मी गेल्या पाच वर्ष ज्या पद्धतीने काम केलं आहे, मला वाटतं की दिल्लीमध्ये जाणं हा काही नवल नाही आहे आणि दिल्ली आताही नाही नंतरही सुद्धा आम्ही जात जाणार येणार राहणारच आमचं. पण आमच्यासाठी महत्त्वाचं आहे की हारूनही आम्ही जिंकलो आहे की आमच्या देशाचे प्रधानमंत्रींनी शपथ घेतली आहे. मी आम्ही मी जरी हारली पण आम्ही आणि आमची भावना तिथे जेव्हा मोदीजी शपथ घेत होते ते आम्ही जिंकलोच आहे.
अ, तुम्हाला आता राज्यात काम करायला आवडेल की अ, दिल्लीतच अ, राज्यसभेत वगैरे जायची इच्छा असेल?
<laughs> हे पहा, मी ज्या पद्धतीने माझ्या क्षेत्रासाठी काम केलं, दोन हजार एकोणीसमध्ये माझे लोकांनी मला ॲज ए निर्दलीय इंडिपेंडंट पार्लमेंटला रिप्रेझेंट करण्यासाठी पाठवलं. मला अजून कळलं नाही आहे की माझी जनताने मला का थांबवलं इथे आणि कुठे काम करणं आवडन हे तर नंतरच आपण, पण little bend is never end हे गोष्टी तर आपण सगळ्यांना चांगल्या पद्धतीने माहीत आहे, ते एंड नाही आहे.
पण तुम्हाला जनतेने थांबवलं की कार्यकर्त्यांनी थांबवलं की तुम्हाला महायुतीच्या नेत्यांनी थांबवलं? म्हणजे नेमकं थांबवलं कोणी?
मी आपल्याला एवढंच सांगू शकते की मी दोन हजार एकोणीसपासनं ते आतापर्यंत खूप इमानदारीने ज्या पद्धतीने एक कार्यकर्ता म्हणून मी काम करायला पाहिजे होतं ते मी माझ्या क्षेत्रामध्ये खूप इमानदारीने काम केलं आणि खूप लढलो. छत्रपती शिवाजी महाराजांचं वाक्य असते, लढणारा व्यक्ती मागे फिरून कधी पाहत नाही, तो पुढे जात असतात.